ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विधीसंघर्षग्रस्तांकडून चोरीतील सव्वा लाखाचे सोन्याचे दागिने जप्त, नातेवाईकांच्या घरात केली होती चोरी. आकाश संजय कांबळे वय एकोणतीस, राहणार विचारे माळ कोल्हापूर यांच्या राहत्या घरात नऊ एप्रिल रोजी घर बंद असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने दुपारच्या वेळेस घरात प्रवेश करून स्वयंपाक खोलीतील लोखंडी पेटीत ठेवलेले सोन्याचे दागिने चोरून नेल्याबाबत शाहूपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला होता.
पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे कोल्हापूरकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांचे तपास पथक तयार करून नमूद गुन्ह्याचा समांतर तपास चालू केला. सदर पथकाने गुन्ह्याचे घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याचा तपास चालू केला. नंतर नमूद तपास पथकातील पोलीस अंमलदार सोमराज पाटील व दीपक घोरपडे यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा फिर्यादी यांचे गोकुळ शिरगाव येथे राहणारे नातेवाईकांनी केला असून सदर गुन्ह्यातील चोरलेले सोन्याचे दागिने हे त्या नातेवाईकांच्या घरातच आहेत. तपास पथकाने दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी गोकुळ शिरगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील फिर्यादी यांचे नातेवाईकाच्या घरात जाऊन संशयित विधी संघर्षग्रस्ताकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता विधी संघर्षग्रस्ताने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. तसेच सदर गुन्ह्यातील चोरलेले सोन्याची चेन व कानातील कर्णफुले असे एकूण सतरा ग्रॅम सतरा ग्रॅम वजनाचे व एक लाख चोवीस हजार शंभर रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. सदरचा मुद्देमाल शाहूपुरी पोलीस ठाणे येथे जमा केला असून गुन्ह्याचा पुढील तपास शाहूपुरी पोलीस ठाणे करवी सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.